Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.
शिवसेना उपशहर प्रमुख शिवा ढोकळे यांच्या मार्गदर्शनाखाली वृद्ध महिलांसाठी मोफत देवदर्शन यात्रा संपन्न. शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती दिनाचं औचित्य साधून प्रभाग क्रमांक तीन उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना शाखेच्या वतीनं आणि शिवसेना उपशहर प्रमुख शिवा ढोकळे यांच्या मार्गदर्शनाखाली गोरगरीब वृद्ध महिलांसाठी मोफत देवदर्शन यात्रा संपन्न झाली. प्रारंभी तुळजापूर वेस काळभैरवनाथ मंदिर येथे देवदर्शन यात्रेच्या वाहनाची पूजा समाजसेवक सुभाष जक्कापुरे यांच्या शुभहस्ते पार पडली. यंदा देवदर्शन यात्रेचे सतरावे वर्ष होतं. पंचवीस वृद्ध महिलांना अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज, गाणगापूरचे श्री दत्त महाराज, गुलबर्ग्याचे श्री शरण बसवेश्वर यादगिरी मल्लय्या यांचे देवदर्शन साकारण्यात आलं. शिवसेना उपशहर प्रमुख शिवा ढोकळे हे नेहमीच राजकारणापेक्षा समाजकारण करतात. त्यांचा हा देवदर्शन उपक्रम चांगला आहे, असं गौरवास्पद उद्गार समाजसेवक सुभाष जक्कापुरे यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केलं.
चे कार्यकर्ते श्री शिवा ढोकळे हे दरवर्षी या भागातील वयस्कर लोकांना आध्यात्मिक या दृष्टिकोनातून पर्यटन सुरू केलेलं आहे. दरवर्षाप्रमाणे यावर्षी त्यांनी काही लोकांना पर्यटनासाठी घेऊन जात आहेत. त्यांच्या या कार्यास मी शुभेच्छा व्यक्त करतो आणि यापुढेही त्यांचं हे कार्य सतत चालू राहावं असं सिद्धेश्वरचरणी प्रार्थना करून दोन शब्द बोल संपवतो.
सदर देवदर्शन यात्रेचे नेतृत्व शिवसेना विभाग प्रमुख दीपक दुधाळे व शिवसेना शाखा प्रमुख गणेश बडवणे यांनी केलं. शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारसरणी समाजात रुजवण्यासाठी आपण सामाजिक बांधिलकीतून देवदर्शन यात्रा उपक्रम राबवत असल्याची माहिती शिवसेना उपशहर प्रमुख शिवा ढोकळे यांनी दिली.
वीस वर्षापासून परंपरा राखून ठेवलेलं आहे. आम्ही ह्या भागातील प्रभाग क्रमांक तीन शिवसेना शाखेच्या वतीने वृद्ध महिलांना एक मोफत दर्शन घडवण्यात आम्ही ठरवलेलं आहे. तर आज असे आहे परिस्थिती की आम्ही आणि नातं आमचे प्रभागमधले एक बहीण भावाचं नातं आहे आमचं. असेच प्रेम असंच प्रेम ह्यांचं आम्हाच्यावर राहू दे आणि ह्यांचा आशीर्वाद राहू दे. पण मी ह्याच्यामध्ये कसं की बाळासाहेबांची जयंती म्हणजे राजकारण करायचं नाही, आपल्याला समाजसेवा करायचं आहे. तर आपण बांधवांनो लक्षात घ्या, जागे व्हा, झोपू नका. कोण काय करतात राजकीय लोक त्यावरही लक्ष ठेवा. खरं कोण आहे, खोटं कोण आहे. आजकाल सध्याच्या परिस्थितीत दीड वर्ष झालं फक्त खोटं चाललं, तुम्हाला फसवत असतात. त्यासाठी जागे व्हा. जय हिंद, जय महाराष्ट्र. यावेळी आम्ही इथून अक्कलकोटचं स्वामी समर्थ, गाणगापूरचे दत्त आणि गुलबर्ग्यातलं शरण बसवेश्वर आणि मंत्रालय करून परत येणार.
याच कार्यक्रमात समाजसेवक सुभाष जक्कापुरे व महिला बचत गटाच्या अध्यक्षा राजश्री जक्कापुरे यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. देवदर्शनाचा उपक्रम यशस्वीतेसाठी गणेश पवार, विनायक पवार, रमेश रासमल, भाग्येश खाडे, तम्मा मुलगे, रफिक शेख या मान्यवरांनी मोलाचं योगदान दिलं.